कारण की हा जो कार्यक्रम आहे विद्यार्थ्यांची आवड याच्या भोवती फिरतो. आपले विद्यार्थी जर तंदुरुस्त असतील तर आपलं महाविद्यालय तंदुरुस्त असेल. आणि मी कधी काय तुम्हाला सांगितलं होतं की भारतामध्ये विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण खूप आहे. जगामध्ये इतर देशांच्या तुलनेमध्ये भारतामधील विद्यार्थ्यांचं जे आत्महत्येचं प्रमाण ते खूप असल्या कारणामुळे आमच्या सगळ्यांसाठी ती चिंतेची बाब. म्हणून हा कार्यक्रम आपण घेतला. एक तर आपल्यामध्ये एकाग्रता यावी, आपला आत्मविश्वास वाढावा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आपली जी विचार क्षमता आहे त्याला सकारात्मकतेची जोड द्यावी. हा त्रिवेणी संगम जर साधला गेला तर आमचं आयुष्य सफल झालं म्हणू शकतो. म्हणून हा कार्यक्रम घेतला आहे. आपल्या भारताची संस्कृती फार श्रेष्ठ दर्जाची आहे आणि या संस्कृतीनं आम्हाला दिलेली ही देण आहे योगा. हा जो योग आहे किंवा हा जो योगा आहे हा बाहेरून नाही आला, आपल्या इथून बाहेर पडला. आपण एकवीस जूनला सगळेजण जागतिक योग दिन मानतो, साजरा करतो, परंतु त्याला अनुसरून किती जण वागतो हा थोडासा वेगळाच विषय. इथे आपल्याला प्रॅक्टिकलच्या स्वरूपामध्ये ओमकार आणि सूर्यनमस्कार किंवा इतर इतर योगाभ्यास इथे पाहुण्यांनी तुमच्याकडून करून घेतला. आपण इकडे बघतही होतो. आपल्या सगळ्यांना कदाचित माहिती आहे की नाही मला माहित नाही, आपल्या समर्थ महाविद्यालयाचे एक यूट्यूब चॅनल आहे. आपल्या समर्थ महाविद्यालयाचे काय आहे, एक यूट्यूब चॅनल आहे आणि आपले प्रत्येक कार्यक्रम त्या यूट्यूब चॅनलवर काय आहे, सुरक्षित आहे. आपल्या सगळ्यांसाठी ते पुन्हा पाहण्याच्या दृष्टिकोनातून उपलब्ध आहे. म्हणून आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे, पहिल्यांदा समर्थ महाविद्यालयाचं जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब केलं पाहिजे, कारण की शेवटी आपलं चॅनल आहे ना. आम्हाला सांगताना अभिमान वाटला पाहिजे की आमच्या यूट्यूब चॅनलचे हजारपेक्षा जास्त सबस्क्रायबर आहे. म्हणून आपण सगळ्यांनी ते काय करा, सबस्क्राईब करा. नंबर एक. नंबर दोन, आजचा कार्यक्रम जो आहे जे हे असे प्रात्यक्षिक असतात, हे प्रत्येक पुन्हा आपल्याला बघून पाहण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला याचा फायदा होतो. तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला हा कार्यक्रम पाहायला मिळतो. पुन्हा शांतपणे आपल्याला त्याला काय करता येईल, त्याचा आनंद घेता येईल. म्हणून तशा प्रकारे आपलं जे यूट्यूब चॅनल आहे ते काय करा, सबस्क्राईब करा आणि या आपल्या महाविद्यालयात होणारे जे काही वेगवेगळे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकास साधण्याच्या दृष्टिकोनातून आयोजित होणारे जे कार्यक्रम आहे ते कार्यक्रम पुन्हा पुन्हा या आपल्या चॅनलला भेटी द्या. आपल्या महाविद्यालयाची वेबसाईट पण आहे, या वेबसाईटला पण भेटी द्या आणि तिथे शोधा आपण दिसतो का, तिथे शोधा, म्हणजे काय होईल, आपल्याला आनंद होईल. चला, व्यवहारे साहेबांनी, जोशी साहेबांनी, त्यानंतर फडते मॅडमनं आमच्यासाठी खरंच फार चांगला वेळ दिला. विद्यार्थ्यांकरता योगाभ्यास देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. आमच्या विद्यार्थ्यांचं आरोग्य सुदृढ होण्याच्या दृष्टिकोनातून हातभार लावला. सगळ्यांचा वेळ अमूल्य आहे. मा व्यवहारे सर तर त्यांच्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेल्यानंतर लक्षात येईल की तिथे खूप सारी रांग असते, नंबर असतात, पण त्यातूनही व्यस्ततेतून वेळ काढून ते आपल्यासाठी इथे उपस्थित झाले. याकरताच की विद्यार्थ्यांचं हित पहिल्यांदा आहे. आम्ही म्हणतो ना, छात्रशक्ती राष्ट्रशक्ती. मग आमची छात्रशक्ती कशी असली पाहिजे? आरोग्य संपन्न असली आणि आपलं आरोग्य आपल्याच हातात. आता या निमित्तानं फक्त शेवट करत असताना मला दोघा जणांना भेटण्याची किंवा त्यांचा सत्कार करण्याची खूप इच्छा आहे. एक विद्यार्थ्यांमधून आणि एक आमच्यामधून. विद्यार्थ्यांमधून याकरता की जो अगोदरच या अनुषंगानं योगा करतो, योगाविषयी त्याला आवड आहे, आ, तो सातत्यानं निरंतर त्याला म्हणता येईल काय करतो, योग करतो, योगाचा प्रसार करतो, असा जर कोणी एखादा विद्यार्थी असेल तर उभे, पण त्यांना ते सिद्ध केलं पाहिजे बरं. ज्या अर्थी कोणी उभं नाही त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही सगळेजण योगाभ्यास करता, पण अजून त्यामध्ये सातत्य यायचं. म्हणून हे सातत्य येऊ द्या, म्हणजे पुढल्या वेळेस असा प्रसंग आल्यानंतर सगळेजण उभे राहा. नंबर दोन, आमच्यामधले जर काही मंडळी आहेत त्यांना मला विचारायचं आहे की मी अद्यापपर्यंत सूर्यनमस्कार घातलाच नाही, असं जर कोणी असेल तर मला त्याचाही सत्कार करायचा.
कारण की सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर व्यायाम. वेळ मिळो अथवा न मिळो, आपण सूर्यनमस्कार घातले पाहिजे. मी एकदा ट्रेनमध्ये चाललो होतो, माझ्या पुढे सत्तर वर्षाची आजीबाई होती, सत्तर वर्षाची. पण ही आजीबाई ज्यावेळेस सकाळी आली, मी बघतो तर मला वाटतं मी त्यावेळेस आग्र्याजवळ होतो, तर त्या मॅडम उठून त्यांनी सांगितलं की हे थोडंसं सामान बाजूला करा, मला सूर्यनमस्कार करायचा. म्हणून असे त्यांच्या चांगल्या आरोग्याचं ते गुपित होतं की ते दररोज काय करायचे, सूर्यनमस्कार करायचे. म्हणून बघा, असं काही जर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला स्वीकारता आलं नाही, त्याकरता हा किंवा ही कार्यशाळा आहे. फक्त ही कार्यशाळा नाही तर ते कार्य आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय करायचं आहे, धारण करायचं आहे, ते आपण सगळे समर्थ महाविद्यालयाचे समर्थ विद्यार्थी धारण कराल अशी आशा आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. योगाभ्यासाला वयाचं बंधन नाही. विद्यार्थ्यांना असलेले.